श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. उद्या म्हणजे सोमवारी आहे सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्येला सोमवती अमावस्याच का म्हणतात? तर जी अमावस्या सोमवारी येते ती असते सोमवती अमावस्या. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये या सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आले आहे, कारण या दिवशी काही विशेष उपाय केल्यास आपणाला पितृदोषापासून मुक्ती मिळते. शिवाय आयुष्यातील रोग, संकट या सर्वांपासून आपल्याला मुक्तता मिळते. आणि म्हणूनच या दिवशी महादेवाची उपासना केल्यास महादेवाची कृपादृष्टी तर आपल्यावर लाभतेच, शिवाय आपसुकच आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते. सर्व शत्रूंपासून आपल्याला होणारा त्रास हा कमी व्हायला सुरुवात होतो. म्हणून हा दिवस मनोरथ पूर्तीचा दिवस म्हणून मानण्यात येतो. तर आपल्याला सोमवती अमावस्येला असे कोणते उपाय करायचे आहेत, कोणत्या गोष्टी करायच्या आहेत ते आपण बघूयात. तर एक, सोमवती अमावस्येला म्हणजे सोमवारला कधीही केस किंवा डोकं धुवू नये. दोन, अमावस्येला पिवळ्या व लाल रंगाचे कपडे घालावेत आणि पांढरे, निळे, काळे हे कपडे कधीही या दिवशी घालू नये. तीन, आंघोळ करताना आपल्या पाण्यामध्ये तुळशीची काडी फिरवून आंघोळ करावी किंवा सोमवती अमावस्येला. चार, सोमवती अमावस्येला पाण्यात तीळ टाकून आंघोळ करावी. पाच, पिंपळाच्या झाडाची या दिवशी पूजा करत असतात. तसेच पूजेमध्ये पिंपळाच्या झाडे झाडाजवळ पूर्व दिशेला बसून एका लोट्यात कच्चे दूध घेऊन त्यात तीळ टाकावे व ते दूध तीळ मिश्रित दूध पिंपळाच्या झाडाच्या मुळाला अर्पण करावे व तिथे दोन दिवे लावावे. ते दोन दिवे कोणासाठी असतात तर श्रीहरी विष्णूजींच्या नावाने, तसेच सोमवती अमावस्येच्या नियमाप्रमाणे एक दिवा यांच्या नावाने लावावा, तसेच दुसरा दिवा पितरांच्या नावाने दक्षिण दिशेला मुख करून लावावा. त्याची जी वात असते ती लांब वात घ्यावी आणि त्यामुळे तो दिवा दक्षिण दिशेला लावावा, कारण दक्षिण दिशेला तो दिवा पितरांच्या नावाने पितरांच्या उद्धारासाठी आपल्याला लावायचा असल्यामुळे त्या दिव्याची वात, त्या दिव्याचे मुख दक्षिण दिशेला तोंड करून लावावे व पिंपळाच्या झाडाला सात किंवा एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्यात. तसं पाहिलं तर एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या असतात, पण वयोमानानुसार किंवा काही त्रासामुळे किंवा तुम्हाला त्या मारणे शक्य नसल्यास तुम्ही सात प्रदक्षिणा घालू शकता. त्यानंतर आपल्याला महादेवाच्या मंदिरात जाऊन पाणी अर्पण करायचे आहे, कारण अशी मान्यता आहे की सोमवती अमावस्येला जर का आपण महादेवावर पाणी अर्पण केले, महादेवावर जलाभिषेक केला तर तो आपल्या पितरांना समर्पित असतो व त्यामुळे आपल्या पितरांना मोक्ष तर मिळतोच, शिवाय त्यांना सद्गतीसुद्धा प्राप्त होते.
तसेच या दिवशी शक्य तेवढे दान करावे, जेणेकरून आपल्या पितरांचा उद्धार होईल आणि ज्यांना जे पित्र काही त्रासात असतील, जे इकडे तिकडे भटकत असतील, ज्यांची सद्गती ज्यांना मिळाली नसेल त्यांनासुद्धा सद्गती प्राप्त होईल. या दानामध्ये अन्नदान, पाण्याचे दान हे सर्वश्रेष्ठ दान मानण्यात येते. तसेच या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे आपल्याला पितृदोषापासून मुक्तता मिळतेच, शिवाय महादेवाची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहते. त्यानंतर अमावस्येला, सोमवती अमावस्येला खीर किंवा गोड पदार्थ दान करायचे आहे. या दिवशी असे केल्यास राहू, शनी सोबतच दुष्ट प्रभाव कमी व्हायला मदत होतो. तसेच या दिवशी तांदूळाचा एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे, कारण बऱ्याच लोकांना आपल्या पित्रामुळे खूप त्रास होत असतो, आपले कार्य पूर्णत्वास जात नसतात. त्याचप्रमाणे प्रत्येक कार्यामध्ये अपयश येत असते. जे काही कार्य कराल त्यामध्ये तुम्हाला त्रास होतो. आजूबाजूच्या लोकांकडून किंवा नातलगांकडून किंवा घरामध्ये अनेक प्रकारचे त्रास हे तुम्हाला व्हायला लागतात. ते त्रास पितृदोषामुळे होत असतात. त्यामुळे तुम्हाला एक उपाय करायचा आहे. या सोमवती अमावस्येला रात्री तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये तांदूळ भरून घ्यायचे आहे. त्या तांदळावर कापूर लावायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेला तो कापूर पेटवून द्यावा आणि रात्रभर ती तो वाटी आपल्या दारासमोर तशीच राहू द्यावी. नंतर सोमवती अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी ती वाटी उचलून तुम्हाला कोणत्याही झाडाच्या मुळामध्ये टाकून द्यायची आहे किंवा ते पक्ष्यांना अर्पण करायचे आहे. यामुळे पितृदोषामुळे होणारा त्रास हा तुम्हाला कमी होतो आणि तुमचे सर्व कार्य पूर्णत्वास जातात. अशा प्रकारे सोमवती अमावस्येला कोणते उपाय करावे, असे काय करावे की ज्यामुळे आपल्याला पितृदोषापासून मुक्तता मिळते, हे आपण या व्हिडिओमध्ये बघितले. आणि हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास लाईक करायला खरंच विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.